नमस्कार मित्रांनो, कलयुगातील गोष्टी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. एका महिलेने आपल्या प्रियकरासोबत मिळून पतीची हत्या केली. त्यानंतर तिने पतीच्या मृतदेहासमोरच प्रियकरासोबत शारीरिक संबंध ठेवले. या घटनेने सारेच हादरले. बिहारच्या समस्तीपूरमधील पती हत्याकांडाने केवळ राज्यच नाही तर संपूर्ण देशाला धक्का बसला आहे. स्मिता झाने ज्या सोनू झासोबत साता जन्माच्या शपथा घेतल्या, ती त्याचाच इतका द्वेष का करू लागली की त्याची हत्या केल्यानंतरही तिचा राग कमी झाला नाही. पतीची हत्या केल्यानंतर तिने त्याच्या मृतदेहासमोरच प्रियकरासोबत लैंगिक संबंध प्रस्थापित केले. समस्तीपूरमधील सोनूच्या हत्याकांडात त्याची पत्नी स्मिता आणि तिचा कथित प्रियकर ट्युशन टीचर हरिओम या दोघांना अटक करण्यात आली. दोघांनीही आपला गुन्हा कबूल केल्याचं सांगितलं जात आहे. परंतु पोलीस चौकशीत या दोघांनी जे सांगितलं ते अत्यंत धक्कादायक होतं. सोनूबद्दल तिच्या मनात किती द्वेष होता हे स्मिताच्या कबुली जबाबातून स्पष्ट होत होतं. पोलिसांनी या प्रकरणी दिलेल्या अधिक माहितीनुसार स्मिताने तिच्या कबुली जबाबात सांगितलं की त्यांच्या लग्नाला 6 वर्ष झाली होती, पण या जोडप्यात सुरुवातीपासूनच मतभेद होते. त्यांचं कधीच एकमेकांशी जुळलं नाही. सोनू पहिल्या दिवसापासूनच तिला शिवीगाळ करायचा. एवढेच नाही तर तो वाटेल तेव्हा तिला मारहाण करायचा. त्याला दारूचंही व्यसन होतं. तो रोज दारू प्यायचा. इतकंच नाही तर पैशासाठी इतर पुरुषासोबत संबंध ठेवण्यासाठी तो दबाव आणायचा, असंही स्मिताने तिच्या जबाबात सांगितलं. हरिओम हा स्मिताच्या मुलांचा ट्युशन टीचर होता. तो मुलांना शिकवण्यासाठी यायचा. एके दिवशी त्याने पाहिले की स्मिताचा चेहरा सुजलेला होता. सोनूने तिला पुन्हा मारहाण केली आहे हे त्याला समजले. त्याने स्मिताप्रती सहानुभूती दाखवली. ही सहानुभूती कधी प्रेमात बदलली हे त्यांनाही कळालं नाही. 25 जुलैच्या रात्री सोनू दारू पिऊन घरी आला आणि स्मितासोबत शारीरिक संबंध ठेवू लागला. 10 मिनिटांनंतर त्याने पुन्हा तिच्यावर संबंध ठेवण्यासाठी दबाव आणला. जेव्हा तिने नकार दिला तेव्हा त्याने तिला मारहाण करण्यास सुरुवात केली. गेल्या काही वर्षापासून हे सर्व काही सहन करणाऱ्या स्मिताने अखेर आपला संयम गमावला. तिने चहाच्या केटलीने सोनूच्या डोक्यावर जोरदार प्रहार केला. त्यानंतर तिने हरिओमला हाक मारली. दोघांनीही ती केटल शस्त्र म्हणून वापरली आणि त्याच्यावर हल्ला करत राहिले. तरीही सोनूचा मृत्यू झाला नाही म्हणून त्यांनी त्याच्या गळ्यात विजेची तार गुंडाळली आणि त्याला विजेचे जोरदार झटके दिले. अखेर सोनूचा तडफडून मृत्यू झाला.
पोलिसाच्या चौकशीत आणखी एक धक्कादायक गोष्ट समोर आली. सोनूची हत्या करून स्मिता एवढ्यावरच थांबली नाही. तिला सोनूला मारल्याचा काहीही पश्चाताप नव्हता, ना तिला कसली भीती होती. तिने मृतदेहासमोरच प्रियकर हरिओमसोबत शारीरिक संबंधही ठेवले. या घटनेने भयंकर हत्याकांडाच्या यादीत आणखी एक भयानक कहाणी जोडली गेली आहे. मित्रांनो, या कहाणीबद्दल तुमचे काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच सत्यघटनेवर आधारित व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र मित्रांनो.